हॅलो, नमस्कार. कशा आहेत सगळे? मजेत असतील आणि मजेतच राहायला पाहिजे. तर आता तयारी झालेली आहे माझ्या वड पूजायला जाण्यासाठी. मी तयारी केलेली आहे आणि ही नथ मी आता सोन्याची बनवून आणलेली आहे. आता गावाकडे गेलेली त्यावेळेस आणली. तर हा सोन्याचा आहे. तर असं तयार झालेली आहे आणि माझं ताटसुद्धा मी रेडी केलेली आहे, तुम्हाला दाखवते. तर हे बघा, असं ताट मी रेडी केलेलं आहे. पाणी आणि हे सगळं ओटी सामान आहे, पान सुपारी सगळं आहे, पाच फळं वगैरे आहे, तांदूळ आहे, हे हळद कुंकू आहे ह्याच्यामध्ये, ह्याच्यामध्ये हळद कुंकू आहे आणि मला हां, तर हे असं आहे. आणि ह्यावेळी मी ना असं मेहंदी काढलेलं आहे, असं चांदकोर काढलेला आहे. ठीक आहे, घाईघाईमध्ये काही जे येतं ते काढायचं. आणि मुहूर्त होतं बारा ते एक वाजेपर्यंत आहे, त्यामुळे मी सगळ्यांना सांगून दिलेलं आहे की तुम्ही लवकर या. बारा वाजेपर्यंत जाऊ म्हणून सांगितलेलं, पण आता साडेबारा झालेलं आहे, अजून कोणी आले नाहीत. तर आता लगेच निघणार आहोत पाच मिनिटात आम्ही. आणि सगळे तयार झालेलं आहेत. कुणाला मुलं आहेत तर त्यांना जरा उशीर झाला आहे यायला, म्हणजे एक माझ्या मैत्रिणीचं लहान बाळ आहे तर तिला जरा उशीर झाला तयार व्हायला, तर ती यायला लागली आता आणि बाकी सगळे पण यायला लागलेत. तर चला आता जातो वड पूजायच्या टायमाला, मग तुम्हाला मी दाखवते. आणि अशी ही साडी नेसलेली आहे. बघा, सोपं आयडिया कसं मी आयडिया केलेली आहे. चपाती लाटायला लागली आणि त्याला कापून मी अशी तळायला लागली. म्हणजे ती बसली होती जेवायला, तर म्हटलं चला हेच करू आता पटापट. एक एक पुऱ्या म्हटलं कधी लाटून कधी तळू. तर ह्या पण चांगल्याच होतात आणि चांगल्याच लागतात. बघा सगळे फुगलेले आहेत. बघा आता झालेलं आहे पुऱ्या बनवणं आणि आता जेवायचं आहे. पुऱ्या बघू शकता तुम्ही किती चांगले झालेत ना, दाखवते.
मला ना अशा तरी पुऱ्या चांगल्या लागतात, पण जे डब्यानं असं डबा मारून पूर्ण गोल गोल पुऱ्या काढतात ना, ते मला चांगले नाही वाटत. एक तर मला लाटून चांगले वाटतात, नाहीतर मग हे कातरून. पण ते डबा मारून काढतात ना गोल गोल पुऱ्या, ते नाही आवडत. तर मला हेच बेस्ट वाटते. मी असं सारखं करत नाही, हे कधी कधी करत असते.
आणि मी तुम्हाला भाजी सुद्धा दाखवते. हे
हे बघा, हे आणि दोन तीन दिवसा अगोदर मी पुरणाच्या पोळ्या आणि आमरस बनवलेला. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.